Sony Marathi ही वाहिनी सध्या हळूहळू प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे. या वाहिनीवरच एक लोकप्रिय मालिका म्हणजेच कॉन्स्टेबल मंजू. ही मालिका आणि या मालिकेतील कलाकार आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकण्यास यशस्वी ठरले आहेत. यातीलच एक मुख्य पात्र म्हणजेच मंजू. तिची ही भूमिका अभिनेत्री मोनिका राठी ही साकारत आहे. चला तर पाहूयात तिचा रिअल लाईफ पती कोण आहे. तर मोनिकाच्या खऱ्या आयुष्यातील पतीचे नाव प्रताप जोशी हे आहे. तो देखील कला विश्वात कार्यरत आहे. डीओपी आणि फिल्म मेकर म्हणून तो कला विश्वात काम करतो. मोनिका आणि प्रताप यांनी नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये लग्नगाठ बांधली. तर तुम्हाला मोनिका आणि प्रतापची जोडी आवडली का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.